ओळख इच्छुक उमेदवारांची या मालिकेत आज आपण प्रभाग क्रमांक 4 अ मधून जाकीर शेख हे युवा कार्यकर्ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांची ओळख करून घेऊया. जाकीर शेख हे भाजपचे सक्रिय कार्यकर्ते असून ते जिकरा शिक्षण संस्थेचे सचिव आहेत. ते स्वतः बांधकाम व्यावसायिक असून सामाजिक कामाची त्यांना आवड आहे. गेल्या काही वर्षापासून ते प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवीत असून नागरिकांना वेगवेगळ्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असतात. मंत्री गिरीश महाजन यांचे ते खंदे समर्थक असून त्यांची ओळख एक वेगळी ओळख शहरात निर्माण झाली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपकडून नवख्या कार्यकर्त्यांना संधी देणार असल्याचे पक्षाकडून सूचित करण्यात आल्याने प्रभाग क्रमांक 4 अ या सर्वसाधारण खुल्या जागेवर आपण उमेदवारीची मागणी केल्याचे जाकीर शेख यांचे म्हणणे आहे. त्यांच्या मागणीला भाजप कार्यकर्त्यांचा देखील पाठिंबा असल्याचे सांगण्यात येते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध राहू असे जाकीर शेख यांचे म्हणणे आहे. गेल्या काही दिवसात जाकीर शेख यांनी परिसरातील गोरगरीब महिलांना, वृद्धांना आणि अपंगांना शासकीय योजनेच्या माध्यमातून अनुदान कसे मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न केले आहे. त्यांच्या या प्रयत्नाला समाजकार्याची जोड मिळाल्याने आणि भाजप कार्याची जोड मिळाल्याने त्यांचे प्रभागातील कार्य लक्षणीय असे दिसून येत आहे. त्यांच्या या कार्याला पाहून भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी त्या प्रभागातील नागरिकांकडून देखील केली जात आहे. येता काळ हा नगरपालिका निवडणुकीचा असल्याने अनेक इच्छुक समोर येतील. इच्छुक आपापली बाजू मांडणार आहेत पक्षाकडे, परंतु ज्यांना पक्ष उमेदवारी देईल त्यांची उमेदवारी निश्चित होईल हे सांगणे न लगे.